हे हाय हॅलो नमस्ते आणि नमस्कार मंडळी, दुर्वाच्या इझी रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय तिळाची करंजी. तिळाची करंजी करण्यासाठी मी इथे एक वाटी मैदा घेतला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घेत टाकलं आहे आणि आपण हे पूर्ण मिक्सचर दुधात मी मळून घेणार आहे. तर त्याच्यात मी दूध मिक्स केलं आहे आणि दूध मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये तेलाचं मोहन घातलेलं आहे एक एक चमचा आणि पीठ असं चांगलं मळून घ्यायचं. पीठ मळून झाल्यानंतर ते तसंच अर्धा तास मुरण्यासाठी ठेवायचं. त्याच्यानंतर आपण सारणाची तयारी करतोय. तर त्या सारणाच्या तयारीसाठी इथे तीळ भाजून घेतले, थोडे शेंगदाणे भाजून घेतले. शेंगदाण्याची गरज नाही आहे पण मी थोडेसे घालणार आहे इथे. आणि गूळ किसून घेतला आहे. ते सगळं मिक्सचर मिक्स करायचं आणि ते सगळं मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. त्याच्यानंतर पीठ मुरून झालेलं आहे आपलं चांगलं. तर आता आपण त्याची पुरी प्र पुरीसारखं एक वाटून लाटून घ्यायचं आहे ते असं पातळसर आणि त्याच्यामध्ये ते सारण भरायचं. सारण भरल्यानंतर त्याला करंजी मस्त त्याची वरून तीळ लावलेत मी याला, तुम्ही पण लावा मस्त, खाताना खूप छान लागतं. तर मग अशी करंजी तयार करून घ्यायची. आणि आता आपलं तेल गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये आता अशा करंज्या खरपूस मंद आचेवरती भाजून घ्यायच्या आणि आपली करंजी तयार. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.